अनघा लिखिते लिखित शापित तारूण्य भाग 6 ही एक भयप्रेम कथा आहे. चला तर मग ऐकूयात. उर्वशी कठोर आवाजात म्हणाली, हे बघ वैभव, आता आपलं लग्न झालं आहे. तुला हे नातं स्वीकारावं लागेल. तू तसा शब्द दिला आहे. वैभव अडखळत, अहो काकू, पण तुम्ही. ती त्याच्याजवळ बसून म्हणाली, काकू नाही, उर्वशी, तुझी पत्नी. वैभव तिला दूर करत, नाही, ही चक्क फसवणूक आहे. मला हे लग्न मान्य नाही. ती शांतपणे म्हणाली, भैरू आणि चंपक गेला ना? वैभव म्हणाला, चालेल मला. मला नाही म्हातारीसोबत संसार करायचा. का जीव घेते तू? थांब, मी तुला पोलिसात देतो. ती म्हणाली, याउलट मीच सांगेल की याने एकटी श्रीमंत स्त्री पाहून गैरफायदा घेतला. तूच अडकशील. आयुष्य तुझं उद्ध्वस्त होईल. समाजात बदनामी, घरचे आयुष्यभर कोसतील. पण जर हे लग्न निभावलं तर या माझ्या गडगंज संपत्तीचा मालक होशील. तू हवं तर स्वतःचीच शाळा सुरू करू शकतो. आणि रात्रीचा तर प्रश्नच नाही. आपण देश सोडून परदेशात सुद्धा तर जाऊ. तिथे तुला कोणी विचारणार नाही. तो तसाच रागात निघून गेला. त्याच मंदिरात देवावर नाराज होऊन शांत बसला. नंतर त्याला जाणवलं की चूक तर आपलीच आहे. दिवसभर स्वतःला कोसत बसला. तो स्वभावाने चांगला असल्याने शब्द पाळण्याला मनाने बांधील होता. मगाशी भलेही रागाने बोलला असेल. निश्चय करून घराकडे निघाला. संध्याकाळ झाली होती. जेवणाचा डबा घ्यायला गेला. डबा घेऊन तो घरी आला. ती वाट पाहत होती. त्याने जेवण वाढले. न बोलता दोघांनी जेवून घेतले. तिने आवरले. तो खोलीत जाऊन खिडकीतून बाहेर बघत होता. ज्या बंगल्याचे त्याला कुतूहल होतं, आज तो मालक झाला होता. तो बॅग भरू लागला. ती आत आली. उर्वशी म्हणाली, कुठे निघालास? त्याने तिच्या समोर हात धरला आणि म्हणाला, आपल्या बंगल्यावर. तिने मंद हसत thank you म्हटले. दोघे रात्री गुपचूप बंगल्यावर आले. तो विचार करून बाहेर दिवाणखान्यात झोपला. 12चा ठोका पडला. पैंजणांचा छुम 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 आवाज ऐकू येऊ लागला. तो घाबरून गेला. तो उर्वशीच्या बेडरूमकडे गेला. हळूच त्याने खिडकीतून पाहिले. उर्वशी काही मंत्र म्हणत ध्यानस्थ बसली होती.
हळूहळू तिच्या वार्धक्याचे तारुण्यात रूपांतर झाले. नंतर ती आरशासमोर उभी राहिली. लाल रंगाचा पारदर्शक गाऊन घातला. केस विंचरून मागे टाकले. मंगळसूत्र डोळ्यांना लावले. अत्तर शिंपडले आणि दरवाजाकडे येऊ लागली. तो लपला. ती धावत धावत त्याला शोधत होती. इकडून तिकडे फिरत होती. त्याने आवाज दिला. ती विजेच्या गतीने त्याच्याजवळ येऊन थांबली. तिला संकोच वाटला. त्याने तिला उचलून लॉनवर नेलं. हिरव्यागार गवतावर दोघे आकाशाकडे पाहत पहुडले. निरभ्र आकाशात चांदणं चमकत होतं. पौर्णिमेचा चंद्र त्याच्याकडे जणू हसून पाहत होता. वैभव म्हणाला, उर्वशी काय झालं हे असं? उर्वशी म्हणाली, मी उत्तर प्रदेशची, दिसायला अतिशय सुंदर. माझं स्वप्न होतं चित्रपटात काम करायचं. मी घरून पळून मुंबईला आले. काही गलिच्छ माणसांच्या जाळ्यात अडकले. मी लहान असल्याने चांगल्या वाईटाची समज नव्हती. वयस्कर डायरेक्टरनी लग्नाच्या अटीवर काम दिले. 2-4 चित्रपट मिळाले. 18ची झाल्यावर त्याचा माझ्यातला रस संपला. पुन्हा तो नवीन सावजाच्या शोधात होता. वैभव तिचं डोकं आपल्या मांडीवर घेऊन गोंजारत होता. उर्वशी पुढे म्हणाली, मी परत आमच्या गावी जाऊन एका साधूंची भेट घेतली. त्यांना उग्र तपश्चर्या करून सिद्ध प्राप्त होती. मी त्यांना माझं दुःख सांगितलं. काही पूजापाठ करून त्यांनी मला एक मंत्र दिला. रोज रात्री तो मंत्र म्हणायचा. मी मुंबईला परतले. ज्याच्यासाठी एवढा आटापिटा केला त्याचा हार्ट फेल झाला. वैभव म्हणाला, मग कशाला रोज तो मंत्र म्हणायचा? उर्वशी म्हणाली, त्यातून माझी सुटका नव्हती. मला तेव्हाच मुक्ती मिळेल जेव्हा 50शी ओलांडली की माझ्या आयुष्यात जो पुरुष माझ्याशी लग्न करेल, मला मातृसुख मिळवून देईल, तेव्हा माझी मुक्ती होईल. त्या दोघांना फक्त फायदा हवा होता. माझ्या लगेच लक्षात आले, म्हणून मी त्यांना माझं रूप दाखवलं. ते घाबरले. हढळ म्हणून माझी गावात बदनामी केली. तू प्रेम केलं, मर्यादा सांभाळून स्वीकारलं. जर सगळ्यांसमोर या गावात लग्न केलंस तर माझ्यावरचा कलंक धुतला जाईल. वैभव म्हणाला, ठीक आहे, मी वचन देतो की मी तुझी या सर्वातून सुटका करेल. आठवडाभरात गावात सर्वसमक्ष तो तिच्याशी लग्न करतो. 3 महिन्यांनी गोड बातमी मिळते. गर्भारपणात तिचं रूप पालटायला लागतं. जसं जसं बाळ येण्याचे दिवस जवळ येतात, ती आता पुन्हा तारुण्यात येते. या कथेचा शेवट गोड होतो. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.